नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अथर्व हातामध्ये झुरळ घेऊन स्वतःशीच बोलत असतो. मुरंब्यामध्ये झुरळ, वा काय मजा येईल. तितक्यातच तिथे रमा येते आणि रमा झुरळाला पाहून जोरात ओरडते आणि म्हणते, अथर्व तुझ्या हातात झुरळ तू त्या मुरंब्यामध्ये टाकलं होतंस ना, तूच केलंस ना, हे खरं खरं सांग, तुला का छळतोयस अथर्व मला? तर अथर्व म्हणतो की मी आणि झुरळ मुरंब्यामध्ये, अगं मी तर फक्त चाखून बघायला आलो होतो, तू काय माझ्यावर आरोप करतेस रमा, मी काही केलेलं नाही आहे, मला तर तो खायचा होता पण त्यात झुरळ पडलेलं होतं आणि मी ते उलट काढलं. तितक्यातच तिथे अक्षय येतो आणि अक्षय रमा आणि अथर्वचं बोलणं ऐकून म्हणतो की रमा काय झालं, काय झालं आहे का? रमा म्हणते की अहो हे बघा खाली झुरळ, हे झुरळ ह्या मुरंब्यामध्ये होतं आणि हे अथर्वने टाकलं होतं. तुम्हाला माहिती आहे ना माझं काम कसं आहे ते, मी सगळं चेक केल्याशिवाय झाकण लावत नसते, माझ्या कामामध्ये अशी चूक होणारच नाही, हे सर्व अथर्वने केले अक्षय, माझ्यावर विश्वास ठेव, हा ना फक्त आपल्याला त्रास देण्यासाठी आलेला आहे, मी तुला आधीपासून सांगत होती. आता अथर्व म्हणतो की अरे अरे भांडू नका तुम्ही, भांडता काय, हे बघ अक्षय तुला असं वाटतंय का मी हे केलं आहे, मुद्दामून केलं असेल असं वाटतंय तुला? अक्षय म्हणतो की नाही, माझा विश्वास नाही आहे ह्या गोष्टीवर. रमा तू वाटेल ते बोलू नको हं अथर्वला. तरी रमा म्हणते की मला माहिती आहे ना अक्षय, अथर्व आपल्याला फक्त त्रास देण्यासाठी हे सर्व करतोय, माझ्या कामामध्ये चुकी होणारच नाही. तरी मात्र अक्षय अथर्वची बाजू घेत असतो. तर रमाला खूप राग येतो. रमा म्हणते बास झालं अक्षय, मला ना तुझा एक शब्दसुद्धा ऐकायचा नाही, तू जेव्हा तेव्हा फक्त अथर्वची बाजू घेत आलाय, बस झाला. आणि ती रागाने निघून जाते. तर अक्षय इकडे अथर्वला म्हणत असतो की अरे त्या लक्ष रमाकडे लक्ष देऊ नको, मी तिला समजावतो. अथर्व म्हणतो की नाही नाही, माझ्यामुळे जर तुमच्यामध्ये असे भांडणं होणार असेल ना अक्षय तर मला जायचे, मी त्या दिवशीच जायला पाहिजे होतं, मी उगाच थांबलो आहे. तरी अक्षय म्हणतो की अरे बाबा मी समजवतो ना त्या रमाला, तू काय इतकं टेन्शन घेतोयस, तिचं ते थोडं गैरसमज आहे, मी तो दूर करतो, तू गप्पा बस, तू इथेच राहायचं आहे. तर दुसरीकडे आरती पडल्यामुळे सर्वजण तिची काळजी करत असतात आणि तिच्या रूममध्ये तिची विचारपूस करायला आलेले असतात. आता त्यानंतर आरती म्हणते की आजी मला तुमच्याशी बोलायचं आहे. आजी पुन्हा बसतात आणि म्हणतात की बोल ना आरती, काय झालं आहे? आरती म्हणते की पहिलं बाळंतपण आहे ना आजी, तर मला असं वाटतं मी माझ्या माहेरी जावं, तिकडेच बाळंतपण करावं, असंही पहिलं बाळंतपण माहेरीच करतात ना. तर आता तिचं बोलणं ऐकून अभि म्हणतो की अगं राहू दे ना इथे, काय तुला प्रॉब्लेम आहे आणि तू इतकी काळजी का करते, इतकी टेन्शनमध्ये का दिसतेस, अगं जरा मूडमध्ये ये, असं काळजी केलीस तर बाळावर परिणाम होईल.
आरती.
तर आरती म्हणते की खरंच तुला आपल्या बाळाची काळजी आहे का? इकडे आजीलाही टेन्शन आलेलं असतं आणि आरती रडायला लागते. तिला रेवा आणि अभिचं एकत्रित भेटलेलं ते क्षण आठवतात आणि ती खरोखर खूप इमोशनल होते. तिला त्याच गोष्टी सतत आठवल्यामुळे तिला तिथे राहावंसं वाटत नसतं, तिला तिच्या माहेरी जायची खूप इच्छा झालेली असते. आणि मग त्यानंतर ती म्हणते की अभि तुला खरंच काळजी आहे का आपल्या बाळाची? हे ऐकल्याबरोबरच सर्वांना धक्काच बसतो. तर मग अभि म्हणतो की आता माझं काय चुकलं, मी तुझी काळजी करत नाही आहे का, ते दिसतंय ना.
काय तू केलं माझ्यासाठी आणि तुझं किती लक्ष आहे ना तेच बघते मी खूप दिवसां दिवसांपासून बघते. असं बोलल्याबरोबरच इकडे आजीलाही आजी लगेचच अभिला म्हणते की अभि, माझ्यासुद्धा लक्षात आलं आहे, तू रेवाला लक्ष द्यायला पाहिजे. आता तुला तिला तुझी खूप गरज आहे, पण तू तिच्या बघण्याकडे लक्ष देत नाही, तिच्याकडे दुर्लक्ष करतोय. अभि, असं करू नकोस, तुम्हाला खूप दिवसानंतर बाळ होते आणि हे आनंदाचे क्षण असे मिस करू नकोस. अभि म्हणतो की झालं म्हणजे आजी, आता तुम्ही आलात पुन्हा माझ्यावरती. काय चुकलं माझं? मी काळजी करत नाही आहे का आरतीची? विचारा बरं, काय बघत नाही आहे तिला मी? रोज विचारत नाही का तिचं खाण्यापिण्याचं? तरी मात्र अभि ऐकायला तयार नाही आहे. तर आरती म्हणते, जा बरं सर्वांनी इथून, मला कोणाशीच बोलायचं नाही आहे. सर्वजण निघून गेल्यावर तिथे जान्हवी येते. आता जान्हवी रेव आरतीला म्हणते की आरती वहिनी, मी तुमच्या बहिणीसारखी आहे, प्लीज मला सांगा काय झालं आहे? तुम्ही असं अचानक माहेरी जायचा निर्णय का घेतला आहे? मला सगळं कळतं आरती वहिनी. डोहाळी जेवणामध्ये भाऊजीने तुम्हाला आंबट खायचं सोडून गोड भरवला होता घास, तो तुम्हाला आवडलेला नाही आहे. जेव्हा भाऊजी तुम्हाला पाणी पाजत होते तेव्हा तुम्ही त्यांचं पाणी पित नाही आहेत. ते काही बोलले की तुम्ही त्यांचा विषय टाळतात. हे सर्व माझ्या लक्षात आलं आहे. आरती वहिनी, प्लीज माझ्यापासून काही लपवू नका, मला शेअर करा. आता रेवा आरती म्हणते की जान्हवी, मी तुला सांगेल, पण त्यासाठी तुला एक गोष्ट करावी लागेल. तर आता ही गोष्ट काय असणार इथे ते बोललेलं नाही आहेत. तर दुसरीकडे आता रमा अक्षयचं भांडण चालू असतं. रमा आणि अक्षय पुन्हा अथर्ववरून वाद घालायला लागतात. रमा पुन्हा तोच विषय काढते आणि म्हणते की अक्षय, तुला माहीत आहे ना माझं काम कसं आहे कसं आहे ते? अक्षय, तुझा विश्वास नाही आहे का माझ्यावरती? त्या अथर्ववरून तू माझ्याबरोबर वाद घालतोय आणि रोज आपण एकाच विषयावरून भांडतोय. तो अथर्व आल्यापासून एक दिवस असा नाही गेला की आपलं भांडण नाही झालं. अक्षय म्हणतोय की तूच भांडण करतेस, मी कुठे भांडतोय तुझ्याबरोबर? तुझा त्या पोरावर विश्वास नाही अगं, पण रेवासाठी करतोय ना आपण हे सगळं. आणि मग अक्ष रमा म्हणते रेवाला जायचं तेव्हा जाईल ती, पण प्लीज अक्षयला इथून घराबाहेर काढा. तितक्यातच जान्हवी येते आणि म्हणते की आता तुमच्या दोघांना काय झालं आहे, तुम्ही दोघं का भांडताय? अक्षय म्हणते नाही नाही असंच, बोल ना वहिनी, काय झालं? तर जान्हवी म्हणते की मला तुमच्या दोघांशी बोलायचं आहे, मला आरतीबरोबर तुम मला काहीतरी सांगायचं आहे. आता पुढे आरती बॅग भरून माहेरी जाण्याच्या तयारीत असते आणि मग अक्षय रमाला जान्हवीने सांगितलेलं असल्यामुळे ते दोघंही तिच्या रूममध्ये येऊन तिची समजूत काढतात. अक्षय म्हणतो की वहिनी, तुम्ही माहेरी जाताय, तुम्हाला आठवण आली असेल तर ते ठीक आहे, पण असं अचानक जायचा निर्णय का घेतला आहे? काही प्रॉब्लेम आहे का? आम्हाला सांगा प्लीज. तर आता आरती रमा अक्षयलासुद्धा त्या तिच्याबद्दल अभिबद्दल सांगायला लागते. तर रमा म्हणते की अहो वहिनी, असं काही नाही आहे, तुम्ही कशाला आता इतक्या दिवसानंतर इतके गोड क्षण आले, तुम्हाला बाळ होणार आहे आणि आता मध्ये जसं माहेरी जायचं म्हणताय. आरती म्हणते की मला तुम्हाला दोघांना काहीतरी सांगायचं आहे. आता आरती रेवाबद्दल रमा अक्षयला सांगणार का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर पुढे आता आरती रडायला लागते आणि म्हणते की माझं डोकं खरंच फुटायला झालं, मला कळत नाही आहे. इतक्या दिवसांपासून आम्ही वाट बघत होतो आणि हा सुखाचा क्षण आला आहे, पण ते तो फक्त मीच बघणार आहे, त्याला त्याच्याशी अभिशी काही घेणं देणं नाही आहे. आता रमाकांत काका खूप चिडलेले असतात आणि ते म्हणतात की अभि, काय चाललंय काय? फक्त बायकोवर लक्ष ठेव, दुसऱ्यांना कशावर लक्ष ठेवतोयस? दुसऱ्यांकडे लक्ष देऊ नकोस. तुझ्या संसाराची काळजी नाही आहे का तुला? बाळ होणार आहे ना, जरा लक्ष दे बायकोकडे. असं म्हटल्याबरोबर अभि रडायला लागतो. अभिचा खूप संताप होतो. अभि सगळ्यांसमोर घरच्यांना म्हणतो की आता तुम्हीच राहिले होते मला बोलायचे, बोला ना, मी नाही ऐकणार कोणाचं, मलाही माझी लाईफ आहे, मलाही स्वतःचं विचार आणि स्वतःचं अस्तित्व आहे. असं म्हटल्याबरोबर सीमा, रमा, अक्षय सर्वांनाच धक्काच बसतो. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.